Anees7 Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
कार्यालयास दांडी. जिल्ह्यात 24 प्राथमिक आरोग्य केंद्र असून त्या अंतर्गत एकूण जिल्ह्यामध्ये 126 उपकेंद्र कार्यरत आहेत. त्यापैकी 121 उपकेंद्रावर समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांची नियुक्ती असताना ते 15-15 दिवस उपकेंद्रावर हजर राहत नसल्याचा प्रकार समोर आल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून चौकशी करून करावी अशी मागणी आडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते मुनीर खां कौसरखा पठाण यांनी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांच्याकडे एका निवेदनाद्वारे दिनांक 21 एप्रिल रोजी केली आहे. हिंगोली जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य केंद्र 24 असून या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून अनेक ग्रामीण भागातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. तसेच उपकेंद्रामध्ये औषधीचा साठा समुदाय अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली ठेवण्यात येतो. रुग्णांची तपासणी करून वाटप केला जातो, परंतु हा औषधी साठा कालबाह्य होण्याच्या मार्गावर आहे. जिल्ह्यातील 126 उपकेंद्रपैकी 121 उपकेंद्रावर पाचही तालुक्यात व ग्रामीण भागात उपकेंद्रावर समुदाय आरोग्य अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मात्र हे समुदाय आरोग्य अधिकारी एका महिन्यातून 15 दिवस उपआरोग्य केंद्रात हजर राहत नसल्याचे प्रकार समोर आला आहे. या उपकेंद्रातील औषधी साठा समुदाय आरोग्य अधिकारी गैरहजर असल्यामुळे तो कालबाह्य होत आहे. तसेच अनेक ग्रामीण भागातील आरोग्य उपकेंद्रातील कार्यालयात समुदाय आरोग्य अधिकारी सतत दांडी मारत असल्याने याला संबंधित तालुका आरोग्य अधिकारी व वैद्यकीय अधिकारी पाठीशी घालत आहेत. तसेच आरोग्याच्या सुविधा गोरगरिबांना मिळाल्या पाहिजे यासाठी या अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली असूनही 15-15 दिवस कार्यालयात हजर राहून नागरिकांना आरोग्याच्या सुविधा देण्याकडे दुर्लक्ष केल्या जात आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील आरोग्याच्या सुविधा पूर्णपणे कोलमडल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याच्या सुविधा वेळेवर मिळत नसल्याने जनतेची गैरसोय होत आहे. तसेच समुदाय आरोग्य अधिकारी हे खाजगी दवाखाने चालवित असल्याची बाबही समोर आली आहे. या प्रकरणाची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मुनीर खां कौसरखा पठाण आडगावकर यांनी दिनांक 21 एप्रिल रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता व जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडे केली आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.